बीड शहरासह जिल्हाभरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. केज तालुक्यातील विडा येथे जावयाला गाढवावर बसवण्याची परंपरा अबाधित. दिनांक 25 मार्च 2024 रोजी रंगपंचमीचा सण हा बीड शहरासह जिल्हाभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केज तालुक्यातील विडा येथे धुलिवंदनच्या दिवशी जावयाला गाढवावर बसवण्याची एक आगळी वेगळी परंपरा गेल्या 100 वर्षापासून विडेकर साजरी करतात. परंतु मागील काही दिवसापासून विड्याचे जावई घर सोडून फरार झाले आहेत, तर काहींनी आपले मोबाईल फोन बंद ठेवले आहेत. विड्यात 100पेक्षा जास्त जावई आहेत. यातील कोणाचा गर्दर्भ सवारीसाठी नंबर लागतो याची उत्सुकता सर्वांना लागली होती. जावई शोध घेण्यासाठी सर्वात जास्त प्रमाणात कसरत करावी लागते, कारण विड्याचे जावई म्हटलं की आपलं स्वतःचे गाव सोडून बाहेरगावी काही दिवसासाठी जावं लागते. कधी विड्याचे मेहुणे येतील आणि आम्हाला पकडून नेतील या भीतीने आपापली गावे सोडून पसार होतात. ही परंपरा गेल्या 100 वर्षापासून असून आतापर्यंत 90पेक्षा जास्त जावई गाढवावरून मिरवले आहेत. ही परंपरा तत्कालीन ठाकूर आनंदराव देशमुख यांचे लातूरचे जावई यांना प्रथम थट्टा मस्करीने धुलिवंदनच्या दिवशी गाढवावर बसून मिरवण्यात आले होते. तेव्हापासून ही परंपरा अखंडपणे चालू आहे. जावयाला शोधून आणल्यावर त्याला एक दिवस अगोदर ग्रामपंचायतमध्ये सर्वांच्या नजरकैदमध्ये ठेवले जाते व धुलिवंदनच्या दिवशी सकाळी 9च्या सुमारास गाढव आणून गाढवाच्या गळ्यात चप्पल व बुटाचे हार घालून जावयाला त्यावर बसवून ढोल ताशे व डॉल्बीच्या तालावर गावभर मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक गावभर मिरवल्यास मिरवणुकीचा शेवट मारुती मंदिराच्या पारावर विसर्जित केली जाते. मग होतो इथे जावयाचा मान पण पारावर सरपंच व गावकऱ्यांच्या हस्ते नवीन कपडे व सासरा काढून एक सोन्याची अंगठी घेतली जाते. या मिरवणुकीत कुठलाही भेदभाव न करता सर्वांना एकत्रित घेऊन कार्यक्रम पार पाडला जातो. जावई आणण्यासाठी लढवावी लागते नामी शक्कल. गेल्या वर्षी केज तालुक्यातील जवळबन युवराज पटाईत यांना मध्यरात्री 1च्या सुमारास सांगण्यात आले की काका उठा, बाहेर खूप मोठा साप निघाला आहे, पटकन बाहेर या, असे खोटे बोलून त्यांना गाढव दिंडीचा मानकरी बनवले होते. अशा प्रकारे नामी शक्कल लढवावी लागते. यावेळी केज तालुक्यातीलच संतोष जाधव हे शिंदे येथील जावई या प्रथेचे मानकरी ठरले. यावेळी मोठ्या उत्साहात ही प्रथा पार पडल्याचे पाहावयास मिळत आहे. मोठ्या संख्येने ग्रामस्थ व परिसरातील नागरिक ही परंपरा पाहण्यासाठी आले होते.